मारुतीगड मळा म्हणटा थंयसर जे हे मारुती टेम्पल आहा थंय. आनी हांगा पळोवपाक शकता तुमी, पळोवंक शकता तुमी हांगासर मारुती गडा कडेन जे मारुती टेम्पलाचे जे लँडस्लायड आहा थंयसर लँडस्लायड जाल्लें आसा, जे कंपावंड वॉल आहा थंयसर लँडस्लायड जाल्लें आसा. सो ही जर आनीक व्हडलो पावस पडपाक लागलो जाल्यार आनीकूय कोसळपाक शकता, कारण हे जे आसा कंपावंड वॉल आसा जे मारुती गडाचे ते कोसळपाकूय शक्यता, कोसळपाची शक्यता, कारण ती माती आहा ती सारकी मोव आसा. ती पळोवपाक शकता हे सायडीन लेफ्ट सायडीक हांगासर रिटेनिंग वॉल आसा ही, हे सायडीन ओके आसा, बट हे सायडीन पळोवपाक गेले जाल्यार हांगासर सारके एजियाचेर मदलो जो पोर्शन आहा थंय हे ना, रिटेनिंग वॉल बी तशें कितें ना, फुडल्यान आसा कंपावंड वॉल बरो. सो आनिकूय हें कोसळपाक शकता. सो हाचेर कितें तरी जावपाक जाय आसलें, कारण हांगा लँडस्लायड जावपाची आनिकूय चान्सीस आसा. हो धाकटोसो जाला, कारण हांगासर गाडयो येता दिसाच्यो भरपूर. वयर पळयत जाल्यार आल्तीन डायरेक्ट वयर पावता गाडयो CM bungalow त्या सायडीन. हें आहा तें टेम्पल, तेंच्यांनी बॅरिकेड घालून दवरला. तशें पळोवपाक गेल्यार धाकटीशी रिटेनिंग वॉल आशिल्ली ती कोसळ्ळ्या अशें दिश्टी पडटा. ही पळया, ही रिटेनिंग वॉल आशिल्ली ती पडल्या, पडली आशिल्ली. ही मातशी पळोवपाक गेल्यार रिटेनिंग वॉल जाल्यार ही मातशी बरी स्ट्रॉंग आसा अशी दिसता ही रिटेनिंग वॉल. ही रिटेनिंग वॉल आहा ती चड व्हडली सायजी ना अशी दिसता, ती पडलेली आसा, पळोवपाक शकता तुमी. सो हाची रिपेरींग करपाची गरज आसा, कित्याक तर केन्नाय व्हडलो जर पावस पडलो जाल्यार आनीक कोसळपाक शकता. आनी हो जो पोर्शन आसा मारुती टेम्पलाचो जे वॉल आसा, सायडींतलो वॉल आसा ती मे बी डॅमेज जावपाक शकता, सांगपाक शकना आमी. सो हाचेर बेगींतल्या बेगीन मातशी कितें रिपेरींग करचें, कारण हांगांतल्यान खुबश्यो गाडयो येता, टू व्हिलर येता, फोर व्हिलर येता. सो.